नमस्कार, तुम्हा सर्वांचे आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. एकदा मी मॉर्निंग वॉकला गेले असताना एका जास्वंदाच्या झाडाची काडी मी तोडून आणलेली होती आणि ती मी कुंडीमध्ये लावली आणि त्या जास्वंदाची जी काडी होती तर ती अगदी छान अशी फुटली, म्हणजेच तिला पानंही आले आणि इथे तुम्ही बघू शकता त्याला कळ्याही आलेले आहेत. आणि अगदी छोटीशी काडी आहे, खूप मोठी नाही आहे, तिला खूप जास्त पानंसुद्धा नाही आहे, तरीसुद्धा त्याला इतक्या छान अशा कळ्या आलेल्या आहेत. तर आता मला उत्सुकता आहे की त्याची फुलं झाल्यावरती फुलं कशी दिसतात. आता आज मला एक केकची ऑर्डर आलेली होती, त्यासाठी मी इथे केकचा बेस हा तयार करून ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर घरातली सगळी कामं मी आवरून घेतलेली होती. किचन ओटा वगैरे सगळं स्वच्छ केला, म्हणजे मग कसं की आपल्याला केक तयार करायला मोकळं. पण माझ्या घरामध्ये केकसाठी सगळं सामान नेहमी अवेलेबल असतं, पण आज झालं असं की मी त्याच भरोश्यावर राहिले आणि माझ्याकडे केकचा बोर्डच अवेलेबल नव्हता. दुसऱ्या बाजूला इथे माझ्या मुलीचाही हट्ट होता की मलासुद्धा केक खायचा आहे, म्हणून इथे मी रव्याचा केक करते आहे. तर हा रव्याचा केक खूप झटपट होतो. तर इथे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे, अर्धा कप त्यामध्ये साखर घातलेली आहे आणि अर्धा कप इथे मी कोमटपेक्षा थोडेसे गरम असे दूध घालून घेतलेले आहे. असे थोडेसे हलकेसे गरम दूध जर आपण याच्यात घातले तर रवासुद्धा खूप छान असा फुलतो, त्याचबरोबर साखरसुद्धा पटकन अशी यामध्ये विरघळली जाते. आता हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहे मी आणि त्यानंतर यावर झाकण ठेवणार आहे. आता मला टेन्शन होते की केक बोर्ड जो आहे तर तो माझा मुलगा आणणार होता आणि मला सात वाजेपर्यंत हा केक जो आहे तर तो तयार करून द्यायचा होता. त्यासाठी माझी वेळेवर धावपळ नको व्हायला म्हणून मी हा रवा केक करता करताच माझ्या जो मेन केकची जी ऑर्डर आलेली आहे त्याचीसुद्धा तयारी करून घेत होते. आता याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे आणि दहा मिनटं हा बाजूला ठेवून देणार आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आता केक बोर्ड येत आहे तोपर्यंत मी काय काय तयारी केली. तर हा जो केकचा बेस आहे तर त्याच्या मी इथे लेअरसुद्धा कट करून घेतलेले आहे. तर तीन लेअरचा हा केक मी करणार आहे, त्यासाठी इथे मी ह्या लेयर्स ह्या कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे क्रीमसुद्धा व्हिप करून ठेवलेली आहे. केकवर काही अल्फाबेट्स लावायचे होते, त्यासाठी मी इथे चॉकलेटचे असे जे अल्फाबेट्स आहेत तर ते सुद्धा तयार करून घेतलेले आहेत. आता ही वाटी मी फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. त्याचबरोबर आता केक पॅक करण्यासाठी जो बॉक्स आहे तो सुद्धा मी फोल्ड करून घेतलेला आहे. त्याचबरोबर हा बॉक्स फोल्ड झाल्यानंतर लगेचच केकवर जे आपल्याला हॅपी बर्थडेचं टॅग लावायचं आहे तर ते सुद्धा काढून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इथे जी सुरी असते तर ती सुद्धा काढून ठेवलेली आहे. दुसऱ्या बाजूला आपण जे रवा आणि साखरेचे मिश्रण ठेवलेले होते तर ते व्यवस्थित असे मिक्स झालेले आहे. तर त्यामध्येच मी अर्धा कप एवढे गव्हाचे पीठ घालून घेणार आहे. ज्या कपाने आपण रवा साखर मोजलेली आहे त्याच कपाने आपल्याला अर्धा कप गव्हाचे पीठ यामध्ये घालून घ्यायचे आहे. केकची चव अजूनच छान लागावी यासाठी मी इथे मिल्क पावडर घालणार आहे. तर साधारणतः दहा ते पंधरा रुपयाचे पॅकेट आहे. तर कपाने जर आपण मोजले तर पाव कप एवढी ही मिल्क पावडर आहे.
तर मिल्क पावडरचे हे एक पाऊच मी यामध्ये घालून घेणार आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला केक टीनसुद्धा तयार करून घ्यायचं आहे. केक टीनला सर्वात अगोदर आतून तूप लावून घ्यायचे आहे आणि त्यावर थोडेसे गव्हाचे पीठ घालून व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून घ्यायचे आहे. आणि मी गॅसवर एक पातेलेसुद्धा गरम करायला ठेवलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला केक हा बेक करायला ठेवायचा आहे. त्यानंतर पुन्हा मी गरम दूध घेतलेले आहे, तर अर्धा कप गरम दूध यामध्ये घालून घेतलेले आहे. इथे आपल्याला खूप अगदी कडकडीत गरम दुधाचा वापर करायचा नाही, तर कोमटपेक्षा थोडेसे गरम असे हे गरम दूध इथे आपल्याला वापरायचे आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. हा जो रवा केक आहे तो, तो मी पायनॅपल फ्लेवरमध्ये करणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे पायनॅपल इमल्शन. तर एक टीस्पून एवढे आपल्याला हे पायनॅपल इमल्शन घालून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे पायनॅपल इमल्शन नसेल तर अशा वेळेस तुम्ही इसेन्स आणि कलरचाही वापर करू शकता, अथवा तुमच्याकडे इसेन्ससुद्धा नसेल तर अशा वेळेस फक्त वेलची पावडर जरी तुम्ही एक चमचा यामध्ये घातली तरीसुद्धा हा केक चवीला खूप छान लागतो. आता हे इमल्शन घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व जे मिश्रण आहे तर ते व्यवस्थित मिक्स करायचे आहे. त्यानंतर यामध्ये पाव कप एवढे आपल्याला तेल घालून घ्यायचे आहे. तर रोजच्या वापरातले जे तेल आहे तर तेच आपण इथे वापरणार आहोत, त्याऐवजी तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकतात. आता हा केक दिसायला छान दिसावा, त्याचबरोबर चवीलाही छान लागावा यासाठी मी इथे काही टुटी फ्रुटी घालून घेणार आहे आणि काही टुटी फ्रुटी ह्या मी शिल्लक ठेवले आहे ज्या मी केकच्या वरतून घालणार आहे. त्यानंतर आता यामध्ये मी बेकिंग पावडर, बेकिंग सोडा वगैरे न घालता एक इनोचा पाऊच घालून घेणार आहे आणि चमच्याने जर मोजले तर एक टीस्पून एवढा हा इनो आहे. यावर सुद्धा मी दोन टेबलस्पून एवढे गरम दूध घालून घेणार आहे. गरम दूध घातल्यामुळे तुम्ही बघू शकतात इनो अगदी व्यवस्थित पटकन ॲक्टिवेट झालेला आहे. ते मिश्रण आता आपल्याला अगदी फास्ट असे मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला इनो घातल्यानंतर खूप जास्त वेळ वाया घालवायचा नाही, तर फक्त आपल्याला हे मिश्रण ह्या इनोबरोबर व्यवस्थित असे एकजीव करायचे आहे. त्यासाठीच मी अगोदर केक टीन हा रेडी करून ठेवलेला होता, म्हणजे वेळेवर अजिबात आपली धावपळ व्हायला नको. आणि हे सर्व मिश्रण आता मी ह्या केक टीनमध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर आता आपल्याला हे सर्व मिश्रण केक टीनमध्ये घातल्यावर केक टीन हा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे जर त्यामध्ये काही एअर बबल्स वगैरे असतील तर ते पूर्णपणे निघून जातील. आणि आता मी यावर काही टुटी फ्रुटी घालणार आहे, तरीसुद्धा मी काही टुटी फ्रुटी शिल्लक ठेवलेले आहे. आता आपले हे पातेले पूर्णपणे व्यवस्थित गरम झालेले आहे, तर केक टीन ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि यावर घट्टसर असे झाकण ठेवायचे आहे. आणि हा केक आपल्याला साधारणतः चाळीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे. तर आता सुरुवातीचे पंधरा मिनटं झालेले आहे, तर पंधरा मिनटानंतर आता मी याचे झाकण काढणार आहे आणि यावर मी टुटी फ्रुटी घालणार आहे, कारण की केक हा बेक झाल्यानंतर तो फुलतो. मग अशा वेळेस वरच्या बाजूने घातलेली जी टुटी फ्रुटी आहे तर ती केकच्या आतमध्ये निघून जाते. तर तसं होऊ नये म्हणून केक हा पंधरा मिनिटानंतर थोडा फुललेला होता, मग त्यावर आता आपण टुटी फ्रुटी जरी घातली तरी पण ती केकमध्ये आत जाणार नाही, म्हणूनच आपल्याला ही ट्रिक इथे वापरायची आहे आणि लगेचच याला झाकण लावायचे आहे. खूप जास्त वेळ आपल्याला हे झाकण उघडे ठेवायचे नाही. आज मला जी केकची ऑर्डर आली होती तर ती पायनॅपल फ्लेवरचा केकची होती, त्यासाठी इथे मी पायनॅपल क्रश वापरणार आहे. त्याचबरोबर इथे मी नोझलची जी बॅग आहे तर तीसुद्धा रेडी करून ठेवलेली आहे. आता मी फक्त वाट पाहते आहे ते म्हणजे माझा केकचा जो बोर्ड आहे तर तो यायची आणि तो केकचा बोर्ड आल्यानंतर लगेचच मी केक तयार करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी इथे जी पूर्वतयारी केलेली आहे तर ती मी पुन्हा एकदा तुम्हाला थोडक्यात दाखवते आहे. तर अशा पद्धतीने जे केकचे सर्व सामान लागणार आहे तर ते मी इथे काढून ठेवलेले आहे. आणि दुसऱ्या बाजूला आता इथे चाळीस मिनटं झालेली आहे तर मी केक आपला शिजला का नाही हा सुद्धा चेक करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी सुरी घालते आहे, तर सुरी आपल्याला मध्यभागी घालायची आहे म्हणजे केक शिजला का नाही हे आपल्या लक्षात येते. सुरी पूर्ण क्लीन आलेली आहे म्हणजे हा केक व्यवस्थित असा शिजलेला आहे. इथे जर तुमची सुरी क्लीन आली नाही तर अजून तुम्ही पाच ते सात मिनटं हा केक बेक करू शकता. दुसऱ्या बाजूला इथे केक बोर्ड आलेला होता तर लगेचच मी अगदी दहा मिनिटांमध्ये हा केक अशा पद्धतीने तयार केलेला आहे. आणि त्यानंतर अगदी पुढच्या दहा मिनिटांमध्ये मी यावर अशी ही साधी सोपी डिझाईन ही तयार करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान असा हा केक दिसतो आहे आणि मी इथे पूर्वतयारी केलेली होती त्यामुळे केक तयार करायला मला हार्डली फक्त पंधरा ते वीस मिनिटं लागलेली आहे.
हे बघा, खूप सुंदर असा हा केक तयार झालेला आहे. आता ह्या केकची ना मी पॅकिंग करणार आहे. तर इथे मी अगोदरच बॉक्स तयार करून ठेवलेला होता, तर यामध्ये आता हा केक आपण ठेवणार आहोत. हे बघा, खूप सुंदर असा केक इथे मी तयार केलेला आहे. अर्धा किलोचा केक आहे, पण हा आपण घरी तयार केलेला केक असल्यामुळे अर्धा किलोपेक्षा याचं वजन खूप जास्त आहे.
साडेपाच वाजेला केक बोर्ड आणलेला होता आणि सहा वाजेपर्यंत मी हा केक अगदी रेडी करून ठेवलेला होता आणि कस्टमर अगदी टायमिंगवर येऊन केक घेऊन गेले होते. कस्टमरला केक खूप जास्त आवडला, त्याची चवही आवडली, त्याचबरोबर केक दिसायलाही खूप छान दिसत होता. दुसऱ्या बाजूला हा रवा केकसुद्धा पूर्णपणे थंड झाला होता आणि मुलीला हा केक खाण्याचा मोहच आवरत नव्हता, त्यामुळे आता इथे तिने हा केक कट केलेला आहे. आता तुम्हाला मी हा केक दाखवते. तुम्ही बघू शकतात की अगदी सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार असा हा केक इथे तयार झालेला आहे आणि हा चवीला सुद्धा खूपच छान लागतो. माझ्या मुलीला तर क्रीमच्या केकपेक्षा असाच तयार केलेला केक खूप आवडतो, त्यामुळे मी माझ्या मुलांसाठी असा हा रवा केक नेहमी बनवत असते. हा रवा केक आमच्या घरातल्या सर्वांनाच खूप आवडलेला होता. तुम्हीसुद्धा हा रवा केक बनवून बघा. अगदी घरगुती साहित्यामध्ये हा केक तयार होतो. तुम्हालासुद्धा हा केक नक्कीच आवडणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला जी तुम्हाला जास्वंदाच्या कळ्या दाखवल्या तर त्याची दुसऱ्या दिवशी ही फुलं छान अशी उमललेली आहेत. तर बघा किती सुंदर दिसत आहेत. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.